Shrirampur शहर एका घृणास्पद आणि संतापजनक घटनेने हादरले आहे. हैवानियतची परिसीमा गाठत शहरातील मिल्लतनगर साठवण तलावाशेजारी राहत असलेल्या हनीफ शाह शाह, फिरोज पठाण आणि रऊफ शाह राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांनी शहरातील लाखो नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न करत शहराला शुद्ध पाणीपुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फोडून त्यात आपल्या घरातील घाण आणि मैलायुक्त पाणी जाणीवपूर्वक सोडल्याचे घृणास्पद कृत्य निष्पन्न झाल्याने नगर परिषदेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या आदेशानंतर नगर अभियंता अभिषेक मराठे यांनी राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
श्रीरामपूर नगरपालिकेत पिण्याच्या पाण्याच्या वारंवार तक्रारी येत असल्याने सर्वे केला व त्यानंतर वॉर्ड क्रमांक एक मिल्लतनगर या ठिकाणी काही नागरिकांनी श्रीरामपूर नगरपालिकेच्या पाईपलाईनमध्ये सांडपाणी सोडण्याचे कृत्य केले व ते आढळून आल्यानंतर श्रीरामपूर पालिकेमार्फत अशा नागरिकांना नोटीस बजावून तात्काळ कारवाई करण्यात आली व सदर पाईपलाईनवरील ते खड्डे बुजवून पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली व अशा नागरिकांवर आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला व नागरिकांच्या आरोग्याशी आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये याबाबत कारवाई करण्यास श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्रीरामपुरातील नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता कलम दोनशे एकोणऐंशी आणि तीनशे सव्वीस बनुसार गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
श्रीरामपूर नगरपालिकेची पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मिल्लतनगर परिसरामध्ये तेथील तीन नागरिकांनी कशाच्या तरी साहाय्याने पाईपलाईनला छिद्र पाडून त्यामध्ये त्यांचे वापरते सांडपाणी सोडून पाणी दूषित केले. तसेच त्या सांडपाण्याचा सांडपाण्याला नागरिकांच्या जीवितास अपाय उत्पन्न होईल अशा पद्धतीने त्याचा त्याच्यात बदल केले. या याबाबत श्रीरामपूर नगरपालिकेचे अभियंता अभिषेक मराठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कार्यवाही.
शहरातील लाखो नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचे हे कृत्य केवळ कायद्याचे उल्लंघन नसून माणुसकीच्या नावाखाली केलेले एक घोर पाप आहे. या घटनेमुळे श्रीरामपुरात तीव्र संतापाची लाट पसरली असून अशा राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.